लोहारा तालुक्यातील जेवळी येथील जुन्या गावठाणातील लिंगायत स्मशानभूमीच्या जागेवर होत असलेली वृक्ष लागवड ही तात्काळ बंद करण्यात यावी व स्मशानभूमीची जागा खुली करून द्यावी या मागणीसाठी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष श्यामसुंदर तोरकडे यांनी स्मशानभूमीतच आमरण उपोषण सुरू केलं आहे. या सुरू केलेल्या आमरण उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. उपोषणकर्त्यांना पाठिंबा म्हणून सोमवारी दिनांक चार रोजी जेवळी येथील संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवण्यात आले होते. हे आमरण उपोषण शुक्रवार एक ऑगस्ट पासून स्मशानभूमीतच सुरू केलेल्या या आमरण उपोषणाला आज पाचवा दिवस असून अद्याप तरी तोडगा निघालेला नसल्याने उपोषणकर्त्याची प्रकृती खालावत जात असल्याची माहिती वैद्यकीय सूत्राकडून दिली जात आहे. पाहूया ग्राउंड रिपोर्ट लोहारा टाइम्सवर.
चौदा जुलैपासनं सातत्यानं आम्ही ग्रामपंचायतला सांगत आलेलो आहे की सदरची ही जी जागा आहे ही लिंगायत स्मशानभूमीसाठीची आहे. या ठिकाणी अनेक अंत्यसंस्कार झालेले आहेत, परंतु ग्रामपंचायत आमचं काहीही ऐकायला तयार नाही आहे. त्यांनी याच ठिकाणी आदरणीय पालकमंत्र्यांना अंधारात ठेवून या ठिकाणी उद्घाटन केलं, त्याचीही प्रत आम्ही पालकमंत्र्यांना दिली, परंतु या ठिकाणचं काम काय थांबणं असं झालं. शून्यापासून चालू केलेलं काम आज शेवटच्या ह्याच्यामध्ये आलं. आम्ही कुठेही अडथळा आला नाही. सातत्यानं ग्रामपंचायतला सांगण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी तुम्ही लिंगायत समाजाचा अवमान करू नका, लिंगायत समाजाचा अंत्यसंस्कार या ठिकाणी झालेला आहे आणि ही जागा या दफनभूमीसाठीच, लिंगायत दफनभूमीसाठीच ठेवण्यात यावी अशा प्रकारचे वारंवार विनंती केलेली आहे. अशा प्रकारचा पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे. इतकंच नव्हे तर हे काम थांबवण्यात यावं अशा प्रकारची सुद्धा विनंती त्यांना लेखी स्वरूपात सांगणं, परंतु ते ऐकण्यास तयार नाहीत. आणि आज मी जेव्हा ग्रामसेवकांना फोन लावला आणि सांगितलं की तुम्ही काम थांबवत नाहीत, तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला काय करायचं करून घ्या, तुम्ही का हा माझा धंदा नाही आहे, हा म्हाडाचा आहे. तर आम्ही वास्तव ह्या ठिकाणची जे काय माहिती असेल ती ग्रामसेवकांना असणं गरजेचं आहे. परंतु आज आम्ही इथं जवळपास एक तारखेपासनं या ठिकाणी बसलेलो आहोत. या ठिकाणी कालपासनं ग्रामसेवक नाही आहेत. आज आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो हे सदरचं पत्र देण्यासाठी.
परंतु त्या ठिकाणी हे घेण्यासाठी सुद्धा ते नकार देत होते. आम्ही तशा प्रकारे लेखी द्या म्हणल्यानंतर त्यांनी लेखी असा दिलेला आहे की म्हाडामार्फत चालू चालू असून सदर कार्यक्रम मान्य जिल्हाधिकारी पुनर्वसन यांच्या परवानगीने आहे, तरी आपण पत्रव्यवहार त्यांच्याकडे करावा. हे जर हे जर त्यांनी पहिल्या दिवशी चौदा तारखेलाच आम्हाला जर सांगितलं असतं तर यानंतरचा सर्व पत्रव्यवहार आम्ही कलेक्टरांशी केलो असतो किंवा ह्या लोकांनी सुद्धा कलेक्टरना कळवणं गरजेचं होतं की अशा प्रकारचं पत्र आमच्याकडे आलं आहे, ते थांबवण्यासाठी सांगत आहेत, काय करावं. अशा प्रकारचं काही झालं नाही. तर हे जे घमेंड आहे त्या ग्रामपंचायतमध्ये सन्मान्य त्या ग्रामविकास अधिकाऱ्यामध्ये तरी कुठंतरी बंद झाली पाहिजे असं आम्हाला, म्हणून त्याचा आज निषेध करत आहोत. आणि निषेध इतकंच नव्हे तर यापुढं काय झालं, काय घटना घडल्या, आज आम्ही इथं कुलूप लावलेलं आहे. उद्या त्याला इथं काय नुकसान झालं, काय झाडं वाळले, तर याला सर्वस्वी जबाबदार हा ग्रामविकास अधिकारीच राहील. कारण या ग्रामविकास अधिकाऱ्यानं हे जे चौदा तारखेपासून चालू असलेला संघर्ष त्यांनी व्यवस्थितरित्या हाताळलेला नाही आहे. त्यांनी कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्याला इथं बोलवलेलं नाही आहे, कोणाशी चर्चाही केलेली नाही आणि आमच्याही तुतूर मातूर काहीतरी प हे आणायचं लिहून आणि देण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्याला आम्ही निषेध करत आहोत आणि सर्व गावसुद्धा याच्यामध्ये निषेध करत. आणि उद्याच्याला समजा कुठं गाव बंद झालं किंवा कुठं मोर्चा निघाला तर सर्वस्वी त्याला जबाबदार हे ग्रामपंचायत राहील. धन्यवाद सर. मी श्यामसुंदर शिवबसप्पा तोरकडे, राहणार जेवळी, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव या ठिकाणी मी उपोषणासाठी बसलेला आहे पुनर्वसनच्या संदर्भामध्ये. एकोणीसशे त्र्याण्णवला भूकंप झाला, एकोणीसशे सत्त्याण्णवपर्यंत बांधकामं झाली, परंतु अद्यापर्यंत अनेक त्रुटी या ठिकाणी राहिलेल्या आहेत. स्मशानभूमीचा प्रश्न असेल, आजपर्यंत आम्हाला स्मशानभूमीसाठी जागा द्यायला पाहिजे होती, परंतु ते आम्हाला अद्याप म्हणजे मिळालेले नाही. आणि दोन हजार सतरापासून आम्ही पाठपुरावा केल्यानंतर आम्हाला दोन हजार बावीसला आम्ही पाच एकर मागणी केलेली असताना फक्त एक एकरची मागणी त्यांनी पूर्ण केलेली असं कळून येतं. परंतु जे नसा नकाशा दाखवला जातो की जिथं आम्हाला स्मशानभूमीसाठी जागा दिली, ती जागा मी ज्या ठिकाणी बसलो त्या ठिकाणच्या पाठीमागची आहे. त्या ठिकाणी दफन अंत्यविधी झालेले आहेत.
परंतु त्याच ठिकाणी आम्हाला चौदा तारखेला चौदा तारखेपासून असं कळालं की ही जागा म्हाडाला देण्यात आलेली आहे आणि ते वृक्षारोपण करण्यात आहे. आम्ही त्यासाठी ग्रामपंचायतला अर्ज केला, त्यांना विनंती केल्या की ही जागा आपल्या दफनभूमीसाठी आहे, लिंगायत दफनभूमीसाठी आहे आणि आपण त्याला देऊ नका. परंतु ते ऐकले नाही. पालकमंत्र्याच्या हस्ते उद्घाटन करण्याचा घाट त्यांनी केला आणि पालकमंत्री आल्यानंतरसुद्धा मी त्यांनाही एक निवेदन दिलं आणि पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की सदरच्या जागेची चौकशी करून तात्काळ मला अहवाल पाठवा. तो काय झाला माहिती नाही, परंतु इथल्या ग्रामपंचायतला सातत्यानं सांगत असताना देखील हे ग्रामपंचायत ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. ती हीच जागा म्हाडाला देण्यासाठी आग्रही आहेत. आमच्या झालेल्या सर्व अंत्यविधींवरती हे लोक आज पळतात, त्याचा अवमान करतात, त्या ठिकाणी खोदकाम करतात आणि वृक्ष लावण्याचा घाट त्यांनी केलेला आहे. आम्ही त्यासाठी त्याचा निषेध करत आहोत की एवढी मोठी लिंगायत समाज या ठिकाणी असताना आम्हाला व्यवस्थितरित्या दफनभूमीचा ताबा न देणं आणि दिलेल्या जागेवरती सुद्धा ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि म्हाडाच्या माध्यमातून अतिक्रमण करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि आमच्यावरती हुकुमशाही पद्धतीनं ताबा मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे, त्याला आम्ही हाणून पाडू. भूकंप पुनर्वसनचे अनेक प्रश्न आहेत, त्यासाठी सुद्धा सातत्यानं आम्ही मागणी केलेली आहे की जुनं गावठाण किती आहे ते निश्चित झालेलं आहे का. त्यांनी सांगितलं की सव्वीस हेक्टर आहे, मग ते कुठून धरून आहे याची विचारणा केली तर ते मोगूम सांगतात की आम्ही मोजून घेतलेला त्याचा अहवाल आलेला नाही. तर असं कुठं होतंय का की हद्द निश्चित करणं म्हणजे नेमकं काय यांना कळत नाही का? परंतु यांना ते कळायचं नाही, कारण पाच ठिकाणी आमचं पुनर्वसन झालं आहे आणि पाचही ठिकाणचे त्या ठिकाणचा अहवाल आम्हाला मिळणं गरजेचं आहे. किती जागा पुन्हा नवीन पुनर्वसनामध्ये गेले हेही कळणं गरजेचं आहे.
मी ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय जेवळी, तालुका लोहारा, मौजे जेवळी येथील जुने गावठाणमधील खुल्या जागेत म्हाडा अंतर्गत चालू असलेल्या वृक्ष लागवडीस ग्रामपंचायतीने ना हरकत दिलेली आहे.